khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Khanapur तालुक्यातील गावठाण भेंडवडे येथील युवा सरपंच वैभव जानकर यांनी अनोखा पण केला असून गावच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी जोपर्यंत देवकरमळा ते माहुली या साडेचार किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम पूर्ण झाल्याशिवाय पायात चप्पल न घालण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या तीन महिन्यांपासून ते सर्वत्र अनवाणी फिरत असून त्यांच्या या निर्णयाची गावठाण भेंडवडेसह khanapur तालुक्यात जोरदार चर्चा आहे. गावठाण भेंडवडे ग्रामपंचायतीवर स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या गटाची एकाहाती सत्ता आहे. मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत वैभव बापूराव जानकर हे लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आले आहेत. अगदी कमी वयात म्हणजे वयाच्या पंचविसाव्या वर्षी ते गावचे पहिले युवा सरपंच झाले आहेत. गावठाण भेंडवडेचा सर्वांगीण आणि समतोल विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून ते ग्रामपंचायतीच्या मैदानात उतरले होते. वयाच्या पंचविसाव्या वर्षी त्यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत झालेल्या चुरशीच्या तिरंगी लढतीत प्रतिस्पर्धी उमेदवारांवर तीनशे सात एवढ्या विक्रमी मताधिक्याने विजय मिळवला. ग्रामपंचायत निवडणुकीवेळी वैभव जानकर यांनी लोकांना जो शब्द दिला होता तो पूर्ण करण्यासाठी त्यांनी पायात चप्पल न घालण्याचा निर्णय घेतला आहे. देवकरमळा ते माहुली या साडेचार किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे काम झाल्याशिवाय पायात चप्पल न घालण्याचे त्यांनी पण केले आहे. त्यामुळे या पणाच्या पूर्णत्वासाठी सरपंच झाल्यापासून गेली तीन महिने ते अनवाणी पायाने फिरत आहेत. सध्या त्यांनी गावात विविध विकास कामांचा पाठपुरावा सुरू केला आहे. जनसुविधा योजना, स्मशानभूमी सुविधा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना, रस्ते डांबरीकरण ही कामे प्रगतीपथावर आहेत. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा विकास करणे, रोहिदासनगर रस्ता डांबरीकरणाचे काम पूर्ण झाले असून वॉटर एटीएमचे कामही प्रगतीपथावर आहे. गावातील मूलभूत सुविधा सुरळीत सुरू असून गावात दररोज तीन टप्प्यात पुरेशा प्रमाणात पाणीपुरवठा केला जातो. गावात सीसीटीव्ही यंत्रणा बसविण्यात आली आहे. युवा सरपंच वैभव जानकर यांची विकास कामांची दमदार एक्सप्रेस सुसाट सुरू असून स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची गावठाण भेंडवडेमध्ये विकास कामांची जोरदार घौडदौड सुरूच आहे. त्यांनी गावासाठी आपल्या पायात चप्पल न घालण्याचे केलेले पण हे khanapur तालुक्यात चर्चेचा विषय बनले आहे.
विश्वास जिंकण्यासाठी मी त्यांना एक वचन दिलं की गावचा विकास म्हणजे रस्ता, दवाखाना, रस्त्याचा नारळ फोडत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. आणि आज तीन महिने झालं, अं, गेल्या सात तारखेला रस्त्याचा नारळ फोडायचा होता, पण अचानक भाऊंच्या निधनामुळं ते शक्य झालं नाही. येत्या थोड्या दिवसात आम्ही आदरणीय भैयासाहेबांच्या हस्ते अ, रस्त्याच्या उद्घाटन करून अ, रस्त्याचं कामकाज चालू करणार आहोत.
खरं तर गेल्या तीन महिन्यापासून तुम्ही या ठिकाणी अनवाणी फिरताय. एक सरपंच म्हणून आपल्याला एक अभिमान असतो, परंतु याचा कुठलाही अभिमान आपण न बाळगता हे करताय, कसं शक्य झालंय?
शक्य नव्हतंच. मग आजपर्यंत माझं वय आज पंचवीस आहे. मला बिगर चप्पलचं कधी जमलंच नाही चालायला. पण एक विश्वास अ, दाखवायचा होता, यासाठी मला अ, बऱ्याच अडचणी आल्या. बरेचच काट सराट जाताना रोडला ते पहिल्यांदा बराच त्रास झाला. तरी पण तो त्रास बाजूला ठेवून माझं जसा त्रास होईल तसं माझ्या अ, डोक्यात अ, विकास कामाची टोप पेटायची. मग त्याचे अ, जेवढं त्रास होईल तेवढ्या गतीनं आमचे कामकाज चालू आहे गावात. आता भैयांच्या आदरणीय भाऊंच्या माध्यमातून गावामध्ये साठ ते सत्तर लाखाचे कामकाज चालू आहे.
खरं तर आता अं, तुम्हाला तीन महिने झालेले आहेत, अजून आपल्याकडे पाच वर्ष आहेत, मग काय उद्दिष्ट असेल आपलं?
गावचा विकास अ, गेली पस्तीस वर्ष ज्या त्या सरपंचांनी म्हणजे ज्यांना जमल असं केलं, पण त्यांच्यापेक्षा थोडंसं वेगळं म्हणून अ, यंगमध्ये त्यांच्यापेक्षा जरा जास्त स्पीडनं करायचं हेच उद्दिष्ट.
खरं तर आपण अनवाणी फिरत असताय, अं, म्हणजे गावात तर असतात, पण विट्यासारख्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आपण जाता, मग तिथं जाताना आपल्याला काय वेगळेपण, अं, कोण काय म्हणलं असेल याबद्दल?
नाही, बघताना लोक कमीपणानेच बघतात नजरेकडं. पहिल्यांदा पायात चप्पल नाही म्हटल्यावर हे कोण आहे नक्की त्याचा विचार करतील. पण अ, एकदा गावासाठी शब्द दिलेला अ, मोडायचा नाही.
अजून किती दिवस तुम्ही अं, असं हे आहे?
थोडं दिवस भैयासाहेबांच्या हस्ते नारळ फोडला की त्याचं चप्पल घालायचं.
khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.